माझ्या जीवनातली ही सगळ्यात भयाव घटना म्हणावं लागेल काय सांगेल आमच्या जीवनातल्या आयुष्यातल्या ज्या जीवन आम्ही घडतं माझ्या जीवनातली ही सगळ्यात भयाव घटना म्हणावं लागेल जी जळगाव जिल्ह्यामध्ये अशी घटना घडली नाही पण आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशी पहिली घटना बघतो आहे की इतके लोक एकाच वेळेस पण शेवटी देवाजीच्या मनात आल्या तिथे काहीच चालत नाही आता एवढंच म्हणावं लागेल की त्यांचा तरुण अंत हा तिथेच लिहिलेला असेल

Subscribe now and press the bell icon. Never miss an update.